हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर आपल्याला देवपूजा करताना असे कोणते संकेत मिळाले तर समजा साक्षात आपल्यासोबत हे देव आहेत, तुमच्यासोबत, माझ्यासोबत, आपल्या सर्वांसोबत देव आहेत. हे संकेत कोणते आहेत आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मात आपल्याला सर्वांना माहीतच आहे की भगवंताची पूजा करण्याचे फार मोठे महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की मनात श्रद्धा भक्ती ठेवून जर आपण मनापासून देवपूजा केली तर आपल्याला देवाची कृपा ही नक्की होत असते. देव आपल्यावर प्रसन्न होतात. आणि आपल्याला जर देवपूजेबद्दल काही अजून काही गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर देव आपल्यासोबत आहेत की नाहीत, कधी कधी देवपूजा करताना आपल्याला असे काही संकेत मिळतात की खरंच बाबा आपल्याला ते खरंच जाणवतं की आहेत, देव आपल्यासोबत आहेत, पण आपण त्या संकेतांकडे आपण दुर्लक्ष करत असतो. तर असे कोणते संकेत आहेत ते आपण कधी कधी मानत नाही, त्याला आपल्याला लक्षात पण येत नाही की आपल्याला खरंच बाबा साक्षात देवाने आपल्याला दर्शन दिलेले आहे हे आपल्याला पण कळत नाही. संकेतचा अर्थ कसा असतो, देव आपल्यावर प्रसन्न कसे होतात, देव आपली पूजा देवापर्यंत गेलेली आहे का, देवाने आपली पूजा स्वीकारली आहे का, चला तर जाणून घेऊयात मग. तर कोणते ते संकेत आहेत? आपण देवपूजा आपली करून झाली आणि लगेचच दरवाजामध्ये एखादा भिकारी किंवा लहान बालक असा घराच्या बाहेर आला तर त्याला आपण कधीही माघारी पाठवायचं नाही आहे. कारण आपल्या दारी आपली देवपूजा झाल्या झाल्या लगेच कधी कोण येईल हा स्वामी संकेत असतो किंवा देवाचा संकेत असतो की आपल्या दारात साक्षात भगवंत आलेले आहेत. तर त्यांना समजून जा की आपल्या दारात साक्षात भगवंत आपली परीक्षा घेण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांना आपल्याला अन्नदान करायचं आहे, त्यांना आपल्याला काहीतरी द्यायचं आहे. त्या भिकाऱ्याला किंवा त्या बालकाला, त्या लहान बाळाला कधीच आपण माघारी रिकाम्या हाती कधीच पाठवायचं नाही. आपल्याला घरातील काही ना काही अन्नदान, फळ, दुसरं काही अन्न, चपाती, भाजी काही ना काही आपल्याला द्यायचं आहे. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. दान केल्याने आपल्या धनात कधीच कमी होत नाही, उलट आदान केल्याने आपल्या संपत्तीत वाढ होत राहते. त्यामुळे पूजेनंतर भुकेलेल्याला अन्न देणे देवाला प्रसन्न करण्याचा खूप सोपा उपाय असतो. तर हा उपाय पण आहे आणि आपल्या घरी देव साक्षात भगवंत स्वामी आलेले आहेत याचा पण एक आपल्याला अनुभव आहे. दुसरा म्हणजे दिव्यांचा प्रकाश. आपल्या घरामध्ये जेव्हा आपण पूजा करत असतो, देवपूजा करत असतो, तर सर्वात अगोदर आपण दिवा पेटवतो आणि मग आपण पूजा करायला सुरुवात करतो. तर सर्वात पहिल्यांदा आपण जेव्हा देवाला हात जोडतो, प्रार्थना करतो, हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश अचानक आपला उजेड जास्त झाला किंवा तेजस्वी झाला, एकदम प्रकाशमय झाला किंवा दिव्याची ज्योत जी आहे, जी वात आहे ती अचानक प्रकाशमय झाली ना, तर समजायचं की साक्षात आपल्यासमोर खरंच भगवंत आहेत. अचानक ह्या गोष्टी कसं काय घडतात? दिवा तर एकदम आहे तसा शांत असतो, पण एखाद्या वेळेस अचानक अशा गोष्टी होतात. त्याच्यामुळे आपल्याला अशा वेळी आपण समजायचं की आपल्या जीवनातील सर्व अडचणी आहेत ना, त्या जाणार आहेत आणि आपल्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होणार आहेत. देवासमोर आपण आपल्या अडचणी दुःख सांगून आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, कारण की साक्षात देव हे त्यांनी दिलेला हा संकेत असतो आणि आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी तो दिवा एकदम प्रकाशमय झालेला असतो. आपल्या आयुष्यामध्ये पण ते दिव्याच्या प्रकाशासारखंच आपल्या आयुष्यामध्ये तेज निर्माण होणार आहे, हे पण स्वामींचे असे संकेत असतात. तिसरं म्हणजे आपल्या घरामध्ये आपण जेव्हा धूप अगरबत्ती हे लावत असतो, स्वामी बघतो, आपण जेव्हा देवपूजा करताना धूप अगरबत्ती जेव्हा लावतो ना आपण, तेव्हा त्या अगरबत्तीचा किंवा धूपचा जो धूर असतो तो संपूर्ण आपल्या घरामध्ये पसरलेला असतो आणि आपल्याला अचानक असं एवढं भारी वाटतं, एवढं सकारात्मक, एवढं पॉझिटिव्ह आणि एवढे मनात छान छान विचार येतात ना, त्यावेळेस समजून जायचं की साक्षात भगवंत आपल्या शेजारी उभे आहेत, आपल्या घरामध्ये आहेत, कुठेतरी आहेत. कारण त्याच वेळेस एवढं पॉझिटिव्ह आपल्याला अचानक कसं वाटतं. त्याच्यामुळे जेव्हा असं वाटतं ना आपल्याला की बाबा आहे काहीतरी पॉझिटिव्ह आहे, चांगलं आहे, एकदम भारी वाटतं आहे, त्यावेळेस समजून जायचं की आपल्या घरात साक्षात भगवंत आहेत, स्वामी आहेत. आपल्याला भरपूर संपत्ती आणि पैसा येणार आहे, सकारात्मक गोष्टी येणार आहेत, धन संपत्ती, आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सगळ्या मिटणार आहेत. असा एकदम जर सकारात्मक पॉझिटिव्ह तुम्हाला जर खरंच मनाला एकदम प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं, आतून एकदम अशी देवाची जसं काही देवाने आपल्याला काही संकेत दिला आहे असं वाटतं असेल ना, त्यावेळेस साक्षात परमेश्वर आपल्यासोबत आहे असं समजून जायचं. चौथा उपाय असा आहे की म्हणजे चौथं जे जो संकेत आहे तो असा आहे की एखादं शुभचिन्ह. आपण खूप वेळा असं पाहिलेलं असतं की धूप अगरबत्तीमध्ये धुरामध्ये वेगवेगळे आपल्याला आकार वगैरे दिसतात. कधी कधी स्वामींचा आकार दिसतो, कधी कधी ओम दिसतो, स्वस्तिक दिसतं, शंखाचा आकार दिसतो. दिव्यांमध्ये पण बघितलं असेल तुम्ही किती वेगवेगळे फूल वगैरे तयार होतात.
दिसत असतात. तर खरंच असे काही खूप असे वेगवेगळे संकेत असतात की ते आपल्याला समजत नाहीत. आपण कधी त्याचं निरीक्षण करत नाही, आपण कधी एवढं त्यांना पाहत बसत नाही. पण खरंच ते शुभचिन्ह दिसलं तर समजून जावं की देव आपल्या आजूबाजूला आहेत, स्वामी आपल्या आजूबाजूला आहेत. पूजेने आपण जी पूजा केलेली आहे श्रद्धेने, भक्तिभावाने, आत्मेने, ती आत्मेने त्यांना आपण पुकारलेलं आहे, मनाने आपण त्यांना पुकारलेलं आहे, तर ती देवापाशी ती पूजा आपली सफल झालेली आहे आणि देव आपल्यावर खरंच खूप प्रसन्न झालेला आहे. आणि लवकरच ते आपल्याला सगळ्या त्यांच्या अडचणी, आपल्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणीमधून ते आपल्याला लवकरच बाहेर काढणार आहेत आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. हेच देवाचे ते संकेत असतात. तर पाचवा संकेत असा आहे की स्वामी भक्तो, हिंदू धर्मात अतिथींना म्हणजे जे पाहुणे वगैरे आपल्या घरामध्ये येतात त्यांना आपण अतिथी देवो भव असं म्हणतो आपण. म्हणजेच आपली जे पाहुणे असतात त्यांना आपण देवास्वरूप मानलं जातं. आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा कोणी अचानक जर आपल्या घरामध्ये पाहुणे आले अचानक, तर ते खरंच देवाच्या रूपात तुमच्या घरामध्ये प्रकट झालेले असतात. ते कोणत्याही रूपात येऊ शकतात, कोणत्याही म्हणजे कोणत्याही. त्यामुळे देवपूजा करताना कधी आपल्याला त्यांच्यावर रागवायचं नाही आहे किंवा त्यांच्यावर असं ओरडायचं नाही आहे किंवा तुम्ही अचानक कसे काय आले असं काहीही अपशब्द आपल्या तोंडातून काढायचे नाही आहेत. आपण त्या पाहुण्यांचा आदर करायचा आहे, जमेल तेवढी आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. काय होतं ना, अशाने आपल्याला आपले आपले देव आपल्यावर आपली परीक्षा घेत असतात. त्याच वेळेस आपण आपल्या घरातलं कोणी असं पाहुणे अचानक जर आले तर आपण रागाने त्यांना बोलू की काय वगैरे, हे आपण किती शांत चित्तेने आपण त्यांचं ऐकून घेऊ किंवा आपण त्या गोष्टी त्यांना आपण रागवू की काय. पाहुणे जेव्हा येतात तेव्हा देवाचा पण हा एक संकेत असतो. त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्यावर रागवण्यापेक्षा त्यांचं देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपलं संकट दूर होऊन आपल्या घरी लक्ष्मीचा वास सदैव राहील. आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सदैव राहिल्यानंतर आपल्या आलेल्या पाहुण्यांचा आपल्याला अपमान करायचा नाही आहे. काय सांगावं, त्या पाहुण्यांच्या रूपातच आपल्या घरामध्ये लक्ष्मी जर येत असेल तर सांगता येत नाही. कोणत्याही कारणाने कोणत्याही रूपामध्ये आपल्या घरात लक्ष्मीचं देवाचं स्वरूप आगमन झालेलं असतं आणि त्यांचा अपमान आपल्याला करायचा नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचं कोणाचंच मन दुखवायचं नाही आहे, आपल्याला त्यांचा आदर सेवा करायची आहे. तर सहावा उपाय असा आहे तो म्हणजे फूल. स्वामी भक्त आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवाला आपण फुले अर्पण करत असतो, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आपण रोज देवपूजा झाल्यानंतर आपण फुलं ठेवत असतो देवापाशी. तर ते फूल आपण जेव्हा देवापाशी ठेवतो त्यातलं एखादं फूल जर चुकून देवपूजा करताना जर ते फूल आपण देवासमोर ठेवलं आणि ते अचानक जर पडलं तर खरंच देव ठेवताना नाही, अचानक सगळं झाल्यानंतर जर ते देवपूजा करताना सगळं व्यवस्थित ठेवले आपण, ते पडण्याची काही म्हणजे आशंकाच नाही आहे.
तर अचानक जर ते पडलं तर ते फूल आपल्यासमोर पडले तर समजायचं आहे की देव आपल्यावर, आपल्या पूजेने, आपल्या श्रद्धेने आपल्यावर खूप प्रसन्न झालेले आहेत आणि त्यांनी आपल्याला हा फूल पाडलेलं जे फूल पडलेलं आहे त्या स्वरूपात त्यांनी आपल्याला हा आशीर्वाद दिलेला आहे. फुलरूपी आशीर्वाद म्हणून असं म्हटलं जातं त्याला. फुलरूपी तो आशीर्वाद आपल्या भगवंतांनी, आपल्या स्वामींनी आपल्याला दिलेला आहे. स्वामी आपलं प्रसन्न आहेत असे सांगून आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी लवकरच दूर होणार आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येणार आहेत. जर चांगले दिवस आपल्या आयुष्यामध्ये जर येणार असतील तर हे असे छोटे छोटे संकेत आहेत, ते आपल्याला दिसत असतात, आपल्या आजूबाजूला असतात, पण आपल्याला ते कळत नाही. ते जाणून घेण्यासाठीच आपल्याला ह्या गोष्टी निरीक्षण करायचं आहे, बघायचं आहे आपल्या आजूबाजूला. देव आपल्या साक्षात सोबत असतात, पण आपल्याला ते माहीत असतं. ते आपले सगळे प्रॉब्लेम जे असतात ते सगळे दूर करायला आलेले असतात. तर नक्कीच हे 6 प्रॉब्लेम मी तुम्हाला जे सांगितलेले 6 संकेत आहेत जे देवाने आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. नक्कीच कमेंट करूनही मला सांगा की आयुष्यात तुमच्याबरोबर अशा कोणत्या घटना घडल्या आहेत का, हे पण मला तुम्ही सांगायला विसरू नका. धन्यवाद.